ठळक बातम्या. वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. आदिवासींच्या जमिनींचं हस्तांतरण बिगर आदिवासींकडे झाल्याच्या प्रकरणांची सखोल चौकशी करण्याचं सरकारचं आश्वासन. आमदार निवासातल्या कर्मचारी मारहाण प्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची ग्वाही. आणि विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. राज्यातल्या वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची घोषणा महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत केली. याबाबतच्या लक्षवेधी सूचनेला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की सध्या 50 लाखाहून अधिक कुटुंबांना तुकडेबंदी कायद्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागत आहे. याचा विचार करून जानेवारी 2025 पर्यंत नागरी क्षेत्रांमध्ये झालेल्या तुकड्यांना कायदेशीर दर्जा देण्यासाठी तुकडेबंदी कायदा शिथिल केला जाणार आहे. तर भविष्यात हा कायदा कायमचा रद्द करण्यासाठी SOP अर्थात प्रमाण कार्यपद्धती ठरवली जाईल. या निर्णयामुळे नागरिकांना रजिस्ट्री, बांधकाम परवानं आणि मालकी हक्क मिळवणं शक्य होईल. राज्यात आदिवासींच्या जमिनींचं हस्तांतरण बिगर आदिवासींकडे झाल्याच्या प्रकरणांची सखोल चौकशी करून पुढच्या 3 महिन्यात अहवाल सादर केला जाईल, असं आश्वासनही बावनकुळे यांनी आज विधानसभेत दिलं. राज्याच्या विविध विभागांमधल्या 1628 प्रकरणांची माहिती आमदारांनी दिली आहे. त्यात कोकणातल्या 732 प्रकरणांचा समावेश आहे. या सर्व प्रकरणांची विभागीय आयुक्तांमार्फत चौकशी केली जाईल आणि त्याचा अहवाल सभागृहात मांडला जाईल, असं ते म्हणाले. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गावर होणाऱ्या अपघातांचा प्रश्नही आज लक्षवेधीच्या माध्यमातून सभागृहापुढे आला. त्यावर या महामार्गावर अपघातांचं प्रमाण शून्यावर आणण्यासाठी आवश्यक उपाययोजना केल्या जातील, अशी माहिती शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी दिली. ITMS प्रणालीच्या माध्यमातून महामार्गावरची वेगमर्यादा, लेन शिस्त आणि इतर 17 प्रकारच्या नियमभंगांवर नियंत्रण ठेवलं जाईल, असं त्यांनी सांगितलं. MAHARASHTRA विशेष जनसुरक्षा विधेयक विचारार्थ नेमलेल्या संयुक्त चिकित्सा समितीचा अहवाल महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज विधानसभेत सादर केला. विरोधी पक्षाच्या सदस्यांनी सुचवलेल्या सूचना समितीनं स्वीकारल्याचं स्पष्ट करून त्याचे तपशीलही बावनकुळे यांनी दिले. या समितीच्या एकंदर 5 बैठका झाल्या. त्यावर नागरिकांकडून 12,000च्या वर सूचना आणि सुधारणा आल्या. युवा पिढीला नक्षलवादी विचारांकडे ढकलणाऱ्या संस्था संघटनांवर चाप बसवण्यासाठी हे विधेयक आणलं असल्याची ग्वाही त्यांनी दिली.
राज्य अडचणीत आहे, राज्याची आर्थिक शिस्त बिघडलेली आहे असं सांगून विरोधक बाऊ करत असल्याचा दावा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला. विधानसभेत पुरवणी मागण्यांवर झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. या पुरवणी मागण्यांमुळे भांडवली खर्च 1.75% वाढल्याचं ते म्हणाले. त्यानंतर या पुरवणी मागण्या सभागृहानं संमत केल्या. राज्य सरकारनं अनुदानित आणि अंशतः अनुदानित शाळांना टप्प्याटप्प्यानं अनुदान देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र अद्याप निधीची तरतूद न झाल्यानं राज्यभरातले शिक्षक MUMBI त आझाद मैदानावर आंदोलन करत आहेत. याप्रकरणी मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून तोडगा काढू असं आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत दिलं. राज्यातल्या अल्पसंख्य शाळांचा दर्जा मिळवण्यासाठी गैरप्रकार झाल्याच्या तक्रारीनुसार एक समिती स्थापन करून राज्यव्यापी तपासणी मोहीम राबवली जाईल असं घोषणा त्यांनी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षानं शिक्षकांच्या या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. शिक्षकांवर संघर्ष करण्याची वेळ येणं हे MAHARASHTRA साठी अशोभनीय आहे. या मागण्या मान्य होण्यासाठी सरकारशी संवाद साधू आणि प्रश्न सोडवून घेऊ असं आश्वासन ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी शिक्षकांना दिलं. ठाणे जिल्ह्यात शेलू आणि वांगणीऐवजी MUMBI तच घरं मिळाली पाहिजेत या मागणीसाठी गिरणी कामगार आंदोलन करत आहेत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आंदोलकांची भेट घेतली आणि त्यांच्या मागण्या रास्त असल्याचा निर्वाळा दिला.
आमच्या आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा. जाऊ द्या तिकडे देवनार डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी जरूर टॉवर बांधावे, नाहीतरी त्यांना भरपूर TDR मिळालेलाच आहे, तो TDR त्यांनी देवनार डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा.
राज्यात ग्राहकांना स्मार्ट मीटर लावण्याची कोणतीही सक्ती केलेली नाही असं स्पष्ट करत उलट स्मार्ट मीटर लावल्यामुळे ग्राहकांच्या वीज बिलात कपात झाली असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत दिली. आमदार मिलिंद नार्वेकर यांनी ग्राहकांना ठराविक कंपनीकडून स्मार्ट मीटर लावून घेण्याची जबरदस्ती केली जात असल्याचा मुद्दा उपस्थित केला होता. राज्यात 37 लाख स्मार्ट मीटर लावले आहेत, त्यापैकी केवळ 1% ग्राहकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या. याशिवाय स्मार्ट मीटर वापरणाऱ्यांना सोलर अवर्समध्ये वापरलेल्या विजेवर 10% सूट दिली जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित MAHARASHTRA 2047 साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी QR code www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील MAHARASHTRA साठी. नियोजन विभाग, MAHARASHTRA शासन.
प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आमदार निवासात निकृष्ट दर्जाचं जेवण दिल्याप्रकरणी तिथल्या कर्मचाऱ्याला एका आमदारानं मारहाण केल्याचं प्रकरण गंभीर असून या प्रकरणी विधानपरिषदेचे सभापती आणि विधानसभेचे अध्यक्ष यांनी संपूर्ण माहिती घेऊन पुढची कारवाई करावी, अशी विनंती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानपरिषदेत केली. अशा घटनांमुळे सगळ्या आमदारांबद्दल लोकांमध्ये चुकीचा संदेश जातो. सगळे लोकप्रतिनिधी सत्तेचा गैरवापर करतात अशी चुकीची भावना लोकांपर्यंत पोचते. यामुळे विधिमंडळाची आणि लोकप्रतिनिधींची प्रतिष्ठा आणि प्रतिमा मलिन होते, असं ते म्हणाले. याप्रकरणी गंभीर दखल घेऊन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमदार संजय गायकवाड यांना कडक शब्दात समज दिली आहे. गायकवाड यांना लोकप्रतिनिधी या नात्यानं रीतसर तक्रार करता आली असती, मात्र मारहाण करणं हा पर्याय असूच शकत नाही, असं शिंदे यांनी स्पष्ट केलं. आकाशवाणी आमदार निवासात देण्यात आलेलं जेवण हे फक्त निकृष्ट नसून ते सडलेलं जेवण होतं, त्यामुळे आपण अशी प्रतिक्रिया दिल्याचं आमदार संजय गायकवाड यांनी माध्यमांना सांगितलं. दरम्यान अन्न आणि औषध प्रशासन विभागाच्या अधिकाऱ्यांनी आकाशवाणी आमदार निवासाच्या उपहारगृहातून अन्नाचे नमुने घेतले आहेत. पनीर, शेजवान चटणी, तेल आणि तूर डाळीचे नमुने घेतले आहेत. ते प्रयोगशाळेत पाठवले आहेत. त्याचा अहवाल 14 दिवसात येईल, असं अन्न आणि औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. विदर्भात बहुतांश जिल्ह्यांमध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचून अनेक रस्ते बंद झाले आहेत. तसंच नद्या आणि नाले दुथडी भरून वाहत आहेत. गोंदिया जिल्ह्यात मागच्या 4 दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू असून आज सडक अर्जुनी इथं एक झाड चारचाकी वाहनावर कोसळल्यानं आत बसलेल्या दोघांचा मृत्यू झाला. नागपुरात कळमेश्वर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे एकाचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. नागपूर रेल्वे स्थानकात पाणी भरल्यानं रेल्वे सेवा देखील प्रभावित झाली आहे. वर्ध्याच्या यशोदा नदीपात्राजवळ 4 मजूर अडकले होते. त्यांना बचाव पथकानं सुखरूप बाहेर काढलं. गडचिरोलीत 2 दिवस संततधार पाऊस पडत असून नद्या नाल्यांना पूर आला आहे. भंडारा शहरात भोजापूर इथं पुराच्या पाण्यात अडकलेल्या काही लोकांना आपत्ती व्यवस्थापन पथकानं सुखरूप बाहेर काढून सुरक्षित हलवलं. नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट दिला आहे. या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर अमरावती, वर्धा, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये ऑरेंज अलर्ट दिला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. वाढत्या शहरीकरणाच्या पार्श्वभूमीवर तुकडेबंदी कायदा शिथिल करण्याची महसूलमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांची विधानसभेत घोषणा. आदिवासींच्या जमिनींचं हस्तांतरण बिगर आदिवासींकडे झाल्याच्या प्रकरणांची सखोल चौकशी करण्याचं सरकारचं आश्वासन.
आमदार निवासातल्या कर्मचारी मारहाण प्रकरणी आमदार संजय गायकवाड यांच्यावर योग्य कारवाई करण्याची मुख्यमंत्र्यांची विधानसभा अध्यक्ष आणि विधानपरिषद सभापतींना विनंती. आणि विदर्भात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी. याबरोबरच akashvanimumbai केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री 8 वाजून 5 मिनिटांनी आकाशवाणी मुंबईच्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.